नमस्कार मंडळी, कसे आहात सर्वजण? सुखी आहे ना? ठीक आहे, असेच राहा, ताजे खा, स्वस्त राहा, मस्त राहा. आणि आता मी तुम्हाला आपल्या जी रानभाजी आहे नवीन एक, ती रानभाजीची ओळख सांगते. तर ही पहा, ही आपली तांदूळजाची भाजी. आमच्याकडे ह्याला तांदूळजा म्हणतात. तर तुमच्याकडे काय म्हणतात? तुम्हाला दुसरं नाव असेल तर मला सांगा. तर ह्याला आमच्याकडे तांदूळजा असं म्हणतात. तर ही तांदूळजाची भाजी खूप सारी पावसाळ्यात ही उगवून येते आणि हीच भाजी आपण बाजारात ह्याला चवळाईची भाजी म्हणून विकतात बाजारात. हीच भाजी आपण वीस वीस रुपयाला आणतो. पण आपण ती भाजी कसं असतं, त्याच्यावर औषधं मारलेली असतात, त्याच्यावर केमिकलची औषधामुळं आपल्याला ह्याच्यापासून आपण मग बाजारातलं खातो चांगलं, पण ते एवढं ताजं नसतं आणि स्वच्छ नसतं. तर ही आपली स्वच्छ आणि ताजी भाजी अशी ही तांदूळाची भाजी. तर आपण हिला कशी निसाय निवडायची हे मी तुम्हाला सांगते. तर ह्याचा आपण मेथीची भाजी कशी नीट करतो त्या पद्धतीनेच आपण ही भाजी साफ करायची आहे. आता हे असेच ह्याचे सगळे शेंडे असे काढून आणि जो पाला पाला आहे तो काढून आपण असा निवडून घ्यायचा आहे. आणि ही भाजी पण आरोग्याला इतकी चांगली आहे की पूर्वीची माणसं ह्या अशा रानभाज्या खाऊन खरं तर निरोगी होती. पण आताची मा माणसं जी खातात हे सगळं केमिकलयुक्त आहे. ह्याने माणसाला आजार होतात, आपण जे केमिकलयुक्त खातो ते. आणि ह्याने आपल्याला जे जे शरीराला मिळायचे ते ह्याने मिळत नाही. तर आपण अशा ताज्या भाज्या रानातल्या जर शक्य असेल, आता आजकालच्या जमान्यात शेतात काय एवढं काय मिळत नाहीत, जे शेतकरी आहेत ते खातात, शेतकऱ्यांना ताजं ताजं मिळतं. पण आता जे लोक कामाला शहरात आहेत त्यांना काही अशा ताज्या वस्तू मिळत नाहीत. भाजीपाला काय असेल ते पाणी मारलेला, कुठं कसल्या पण ह्याच्यात उगवलेला, घाणीतला ह्यातला कसा पण आणतात ते पालेभाज्या. पण काय आता नाईलाज असतं, आता त्यांना काय माहीत नसतं की त्यांनी हे कुठं पिकवलेलं आहे, कुठं नाही, कुठून आलं आहे काय, पण खातात आता असं. पण आपण ही ताजी ताजी भाजी आणलेली आहे आणि आता ही आपण भाजी साफ करून घेणार आहे सगळी. आणि हे निवडून झाल्याच्यानंतर आपण ह्याचा खाणार आहे. आपण हे करून आता निवडून झाली की आपण हे बनवणार आहे आणि मग खाणार आहे. तर तुम्ही अशा ताज्या भाज्या खा. आणि ही झाली तांदूळाची भाजी. आता दुसरी एक भाजी मला मिळालेली आहे, ती भाजी म्हणजे थोडीशी मिळालेली आहे, पण मी तुम्हाला खास व्हिडिओमध्ये दावण्यासाठी हे मला जे दोन चार मोड मिळालेले आहेत तर मी ते तुम्हाला दाखवणार आहे.
तर ही पहा आपली ही अशी चिगळची भाजी. आता ह्या भाजीला चिगळ म्हणतात, कोणी घोळ म्हणतात, कोणी चिलघोळ म्हणतात. अशी ह्याला अनेक ज्याच्या त्याच्या ह्याच्यात काय म्हणतो आपण, ज्याच्या त्याच्या प्रदेशात, ज्याच्या त्याच्या ह्याच्यात ते जे ह्या भाजीला वेगळी पण नावं असू शकतात, पण आमच्याकडे हिला चिलघोळू असं म्हणतात, घोळू पण म्हणतात. तर ह्या भाजीचे पण दोन प्रकार आहेत, एक मोठी आणि एक छोटी. मोठ्या पानाची एक असते, ती पण घोळू असती आणि ही पण घोळूच आहे, पण ही छोट्या पानाची आहे. तर हे पहा जवळून असं तुम्ही, आणि ही चिलघोळूची भाजी आहे. तुम्हाला फक्त मी व्हिडिओ दावायसाठी हे आणलेली आहे, काय आपल्याला जास्त मिळाले नाही. आणि ह्याची भाजी आपण दोन प्रकारात करू शकतो. एक तर आपण मेथीच्या भाजीसारखीच हिला कांदा, मिरची, लसूण टाकून मीठ टाकायचं आपलं चवीनुसार, आणि ही सुकीच अशी मेथीच्या भाजीसारखी ही पण होती. आणि पालकच्या भाजीसाठी गरगटी तशी पण होती, पालकच्या भाजीसारखी तशी पण आपण करू शकतात. दोन्ही पण भाज्या ह्या दोन्ही पद्धतीने आपण करू शकतो. तर मंडळी असं तुम्ही तुम्ही पण ताजे खा, मस्त राहा, स्वस्त राहा. आणि माझा व्हिडिओ कसा वाटला हे मला सांगा. आवडला असेल तर मला सबस्क्राईब करा, शेअर करा, बेल आयकॉनचे बटन दाबायला विसरू नका. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनचे बटन दाबायला विसरू नका. आणि तुमच्या काही सूचना असतील त्या मला अवश्य सांगा. नमस्ते.